इचलकरंजीतील तीनबत्ती चौक परिसरात दोन गटात दंगल सुरू असल्याच्या माहितीनंतर पोलीस, स्ट्रायकिंग फोर्स, अग्निशमन दल आणि रुग्णवाहिका तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. हे चित्र पाहून नागरिकांमध्येही भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. सणांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचं दंगल काबू प्रात्यक्षिक असल्याचं समजताच नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याची खातरजमा करण्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या सूचनेनुसार तीनबत्ती चौकात शुक्रवारी सायंकाळी दंगल काबू प्रात्यक्षिकं घेण्यात आली. त्यासाठी शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस, स्ट्रायकिंग फोर्स, अग्निशमन दल, रुग्णवाहिका घटनास्थळी तातडीनं दाखल झाले. यावेळी आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास तो प्रसंग कसा हाताळावा याबाबत दंगल काबू प्रात्यक्षिक घेण्यात आलं. पोलीस, रुग्णवाहिका, अग्निशमन दल एकाच वेळी चौकात दाखल झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र ही दंगल काबू प्रात्यक्षिकं असल्याचं समजताच नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. या प्रात्यक्षिकानंतर सर्व पथकं शिवतीर्थ परिसरात आली. या ठिकाणीही पुन्हा सराव करण्यात आला. यावेळी पोलीस अधिकारी, कर्मचारी, स्ट्रायकिंग फोर्स, अग्निशमन दल, रुग्णवाहिकेच्या पथकातील अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.